नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपलं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बाबाज फूड ब्लॉग. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हा रविवार आहे आणि एवढं टोमॅटो बिमॅटो घेऊन करतोय नेमका काय? तर विषय असा झाला होता की आज सकाळचा नाश्ता केला होता डोसा, आणि ह्या डोशाबरोबर खायला मला आवडतं सांबर, पण सांबर न बनवल्यामुळं मी म्हटलं की आज काहीतरी युनिक करू. आता युनिक म्हणजे काय, तर खूप सारे पिकलेले टोमॅटो होते आणि स्वस्तसुद्धा होते, त्यामुळे म्हटलं आज बनवूया टोमॅटोची चटणी. तर चला दाखवतो तुम्हाला टोमॅटोची चटणी कशी बनवतात. तर खूप सारे टोमॅटो मी इथं घेतलेत, अर्धा किलोला जास्त असतील, तर त्यांच्या दोन भागामध्ये असं तुकडे करून घेतलेत. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घ्यायची आणि तीसुद्धा अशी बारीक कापून घ्यायची आहे. मला कांदेसुद्धा लागणार आहेत, पण कांदे मी नंतर कापून दाखवतो. तर छान असं कोथिंबीर मला कापून घ्यायची. तर या चटणीसाठी आपल्याला झाकण लावून एखादं भांडं ठेवता येईल अशा प्रकारचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. तर माझ्याकडे पॅन होताच, तर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घेतले. तेल जितकं कमी टाकाल तेवढं चांगलं आहे, जास्त ऑइली ही भाजी होतच नाही. तर आपण तेल तापल्यानंतर जे कट केलेले टोमॅटो आहेत ते असे आपण याच्यामध्ये ठेवून देणार आहे. काय असं एवढी काय अवघड रेसिपी नाही, साधी सोपी आहे. आणि ही चटणी बनवल्यानंतर खरोखर तुम्ही बोटं चाटून पुसून खाणार आहात. आणि ही जी काही चटणी आहे तुम्ही ही कोणत्याही डिश बरोबर घेऊ शकता. तुम्हाला तोंडी लावायला किंवा तुम्हाला जेवणाबरोबर असं कुठलं अदर चटणी आवडत असेल तर त्या जागीसुद्धा तुम्ही चटणी घेऊ शकता. खवय्यांना ही चटणी अतिशय आवडणार आहे. तर बघू शकता सगळे टोमॅटो मी पॅनमध्ये ठेवलेत. याच्यामध्ये मी काळं मीठ वापरायला लागलोय. आता खूप सारे प्रॉब्लेम्स चालू आहेत मिठाबरोबर मिठामुळं, तर बरीच लोकं म्हणतात की काळं मीठ वापरा, काळं मीठ वापरा. तर अखेर शेवटी मी काळं मीठ आणलंय आणि अर्ध्या चमच्यापेक्षा सुद्धा थोडंसं मीठ मी याच्यामध्ये घातलंय. आणि हे आहे लसूण, जे आपल्या ह्या चटणीची टेस्ट वाढवणार आहे. तर लसूण जवळपास दोन गड्डे होते जे सोलून घेतलेत आणि ह्याच तेलामध्ये थोडी इकडे तिकडे असं टाकून घ्यायचं आणि ही लसूणसुद्धा याच्यात टोमॅटो बरोबरच भाजून घ्यायचे. आता करायचं ह्या सगळ्यांना बंद. तर झाकण लावून जवळपास पाच मिनटं यांना असंच गॅसवर ठेवून द्यायचं आहे. चुलीवर करणार होतो मित्रांनो, पण ह्या रेसिपीला जाळ थोडासा मंद लागतो, म्हणजे जास्त कमी पण नाही, जास्त जास्तसुद्धा नाही. तर पाच मिनटं झाल्यानंतर मी झाकण उघडतोय. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो भाजायला सुरुवात झालेली आहे व्यवस्थित.
आणि टोमॅटो भाजलासुद्धा आहे एका साईडनं. तर एका साईडनं भाजल्यानंतर आपल्याला असा टोमॅटो पलटी करून घ्यायचा आहे आणि हे लक्ष द्यायचं की आपलं लसूण जे टाकलेलं आहे तर तो करपणार नाही. जर लसूण करपत असेल तर त्यावेळी तुम तुम्ही काढून घेऊ शकता बाजूला आणि परत झाकून ठेवायचा आहे. तर बघा, मी लसूण हा ब्राऊन झाल्यानंतर बाजूला काढून घेतला याच्यातून, कारण जवळपास पाच मिनिटातच लसूण तेलात व्यवस्थित भाजून होतो. लसूण बाजूला करून टोमॅटो आपल्याला सेम पद्धतीनं असंच भाजत राहायचं आहे आणि हा टोमॅटो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत ह्याचे जे सालं आहेत ते आपल्याला बाजूला काढता येईल इतकं आपल्याला हा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर एक साईड भाजून झाली होती, आता आपण सालाच्या साईडला भाजून घेऊ. या साईडला पण जवळपास पाच मिनिटं आपण भाजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सालाच्या साईडचे पण टोमॅटो व्यवस्थित भाजला आहे. आणि हे अशा तऱ्हेनं साल आपल्याला बाजूला करता येते. आता ह्याच्यावरून ओळखून जायचं की टोमॅटो आपला बऱ्यापैकी पूर्ण भाजत आलेला आहे. तर हे साल काढण्यामागचं म्हणजे का काढतात म्हणलात तर एवढंच सांगेन की नंतर खाताना आपल्याला हा अडथळा येतो साल. नाहीतर बरीच लोकं म्हणतात साली बरोबरच सगळ्या गोष्टी खात जावा, पण हे नंतर व्यवस्थित चटणी बारीक होत नाही, याच्यासाठी मी ही साल बाजूला काढून घेतोय, बाकी काय ह्याच्यामागचा उद्देश नाही आहे. तर सर्व साल अशी व्यवस्थित मी बाजूला काढून घेतोय आणि ती इझिली निघते. पण जर ते इझिली निघत नसेल तर टोमॅटो आपल्याला अजून भाजावा लागेल, हे लक्षात ठेवा. जवळपास दहा मिनिटातच हा टोमॅटो भाजून झालेला आहे, जास्त वेळ नाही लागत. तर सगळी साल निघली आहे टोमॅटो आणि परत मी थोडा वेळ ह्याच्यामध्ये भाजणार आहे की ह्याचा बुक्का होईपर्यंत. तर पहिले दहा मिनिटं आणि आत्ताचे पाच मिनिटं असं पंधरा मिनिटं बरोबर हा टोमॅटो मी भाजून घेतला आहे तेलात. आणि जो काय आपण भाजलेला लसूण आहे तो आणि परत त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आता.
लसूण टाकल्यानंतर जी आपण कापलेली कोथिंबीर आहे तीसुद्धा आपण याच्यात टाकून घेतोय. आणि आता गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला हवी तेवढी कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे मी. हळद खाणं खूप चांगलं असतं आरोग्यासाठी आणि ही घरगुती हळद आहे आमची. आणि थोडीशी चटणी, थोडंसं तिखटपणा हा आलाच पाहिजे याच्यासाठी. आणि आता हे सर्व आपण असं स्मॅशरनं असं बारीक करणार आहोत. तुमच्या घरात हा स्मॅशर नसेल तर ताक ढवळायचा रवी असेल तर त्याने करू शकता, नसेल तर ग्लास घेऊ शकता, ग्लास नसेल तर वाटी घेऊ शकता. कोणत्याही प साहित्याच्या सहाय्यानं हे असं आपल्याला बारीक करून घ्यायचं. स्मॅशर असला की बघा असं हे बारीक होऊन येतं, थोडंसं इझी जातं, जास्त किंमत नाही आहे, चाळीस रुपयाला फक्त आणला आहे मी. बऱ्याच ठिकाणी हा उपयोग येतो आणि व्यवस्थित स्मॅश होतं. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो व्यवस्थित स्मॅश झालेला आहे. सगळं साहित्य आपण ह्याच्यात टाकलेलं आहे, फक्त एकच साहित्य राहिलं आहे ते म्हणजे कांदा. कांदा कापून ठेवला की थोडासा वास येतो, त्यामुळे मी कांदा आत्ता कापून घेतोय. तीन कांदे घेतलेत, बारीक मी कापून घेतलेत. जास्त पण बारीक करू नका, कारण आपल्याला हे मोठा कांदा त्याच्यामध्ये खाताना खूप चांगला लागतो, याच्यासाठी थोडासा मोठा कांदा कापा. तुम्ही जर घरी बनवलेलं वांग्याचं भरीत खाल्लं असाल तर जवळपास त्याच फ्लेवरमध्ये हे येतं, पण टोमॅटो असल्यामुळे ह्याची टेस्ट थोडीशी और आहे. तर याच्यावर हे आता कांदा टाकून आपण घेतोय. कांदा भरपूर वापरला आहे मी, जेणेकरून ती भाजी पुरली पण पाहिजे चटणी. कारण हे पहिल्यांदा मी माझ्यासाठी बनवली होती एकदा एकदा पण घरातल्यांना एवढे आवडले की माझ्याच वाटणीला दोन चमचे आले, त्यामुळं तिथून पुढं मी थोडंसं जास्तच बनवतोय. तर पंधरा ते वीस मिनटामध्ये ही चटणी आपली तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता काहीही टाकायची गरज नाही आहे. याची टेस्ट सांगायची म्हटली तर असली खतरनाक आहे, खरोखर तुम्ही करून एकदा खावा आणि शाकाहारी माणसाने तर नक्की करून खावा, तुमच्यासाठी ही डिश स्पेशल राहणार आहे. आणि ही आपली टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. आता आपण बघूया ही चटणी आपण ज्याच्याबरोबर खाणार आहे ते पहिला बनवून घेऊया. आता मला डोसा खायला कुठल्या हॉटेलला जायला लागत नाही, कारण माझी बायको एकदम छान पद्धतीनं डोसा बनवते आणि मला पाहिजे तसा डोसा बनवते. कारण याच्यामध्ये मला पेपर डोसा म्हटला तर पेपर डोसा बनवता येतो, तसंच तिला स्पंज डोसा सांगितला तर स्पंज डोसासुद्धा ती बनवून देते. त्यामुळे घरातली टेस्ट ही खतरनाक आहे आणि पाहिजे तेवढे डोसे खाऊ शकतो. मी एका टायमाला नाही म्हटलं तर सहा ते सात डोसे खातो. जे हॉटेलमध्ये खायला गेलं तर पाच सहाशे रुपये बिल होईल.
तर ते काम माझं सोपं करते माझी बायको. तर तिनं मस्त असा मला डोसा बनवून दिला, कारण ह्या डोस्यामुळेच आज चटणीचा शोध लागलेला आहे. तर छान असा डोसा बनवून दिलेला आहे. आता ह्या डोस्याबरोबर मी घेतोय चटणी. आणि अजून एक पदार्थ म्हणजे आता चालू आहे उन्हाळा, आणि उन्हाळ्यात एक गोष्ट आपल्या गावाकडं नक्की मिळते ते म्हणजे कैरी. आणि त्या कैरीपासून बनवलेलं हे करम, आंब्याची, कच्च्या आंब्याची करम. तर सगळं ताटात घेतलेलं आहे. आणि माझा रविवार हा कायम स्पेशल असतो आणि आजसुद्धा स्पेशल झाला आहे. मित्रांनो, ह्या चटणीची टेस्ट खतरनाक होती, त्याच्याबरोबर कैरी आणि हा डोसा जबरदस्त. आपण काहीतरी युनिक करतो नेहमीच. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.